साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर तालुक्यात बदलापूर येथील घटनेची पुनरावृत्ती घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. संगमनेर तालुक्यातील खराडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत हा घाणेरडा प्रकार घडला आहे. याच शाळेतील शिक्षकानं तिसरीत शिकणाऱ्या विद्यार्थिनींसोबत अश्लील वर्तन केल्याचं पालकांना माहिती मिळाली. त्यानुसार ग्रामस्थांनी या शिक्षकाला चांगला चोप देऊन पोलीस ठाण्यात हजर केलं. आता या शिक्षकावर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तसेच विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातील खराडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील वर्गशिक्षक बाळशीराम यशवंतराव बांबळे यांनी अवघ्या तिसरीत शिकणाऱ्या विद्यार्थिनींसोबत अश्लील चाळे केल्याची तक्रार काल (शुक्रवार रात्री) संगमनेर शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस ठाण्यात संतप्त ग्रामस्थांनी व पालकांनी तोबा गर्दी केली होती. या घटनेनं संगमनेर तालुक्यातून संताप व्यक्त केला जात आहे. संतप्त ग्रामस्थांनी संबंधित वर्ग शिक्षकाला चोप देऊन पोलीस ठाण्यात आणून पोलिसांच्या ताब्यात दिलं. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात वर्ग शिक्षक बाळशीराम यशवंतराव बांबळे, राहणार डोळासणे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 कलम 74 व 75 सह बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 8 व 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्रात सध्या शाळकरी मुलींवरील अत्याचाराच्या घटना वाढल्या असून बदलापूर येथील घटना ताजी असतानाच संगमनेर तालुक्यातील हा निंदनीय प्रकार समोर आलाय. आता पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहेत. Rajsatta News bureau, Sangamner.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.